राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष कारंडे साहेब हे आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील.
संतांचे संत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम सादर प्रणाम करतो. तसंच रिपब्लिकन चर्मकार युनियनच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या पाठिंब्यासहित या ठिकाणी जो गटे कामगारांच्या हक्कासाठी आमरण उपोषणाचा हा जो घाट घातलेला आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या समाजावर जो अन्याय होतोय, समाज बांधवांना जो त्रास होतोय, समाज बांधवांच्या व्यवसायावर जो घाला घातला जातो, त्या विरोधात रिपब्लिकन चर्मकार युनियनचे जिल्हाध्यक्ष असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके बळीराम इंगळे साहेब या ठिकाणी दोन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. सर्व समाजाने जसं त्या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे, कारण या आमरण उपोषणाच्या माध्यमातून जर न्याय मिळाला तर संपूर्ण समाजाला न्याय मिळणार आहे, परंतु जीव गेला तर तो एका व्यक्तीचा जाणार आहे. त्यामुळे समाजाने यांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून जेव्हा काल रात्री साडे अकरा वाजता मला तावरे साहेबांचा फोन आला तेव्हा त्यांना मी सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की रिपब्लिकन चर्मकार युनियनचं आहे, आपल्याला त्यांनी काय बॅनरवर घेतलं नाही किंवा सांगितलं नाही. मी त्यांना तातडीने सांगितलं की ते बाजू बाजूला ठेवा, चर्मकार समाज आला ना समाजाच्या हितासाठी त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. ते म्हणाले मग उद्या सकाळी तुम्ही येणार का? म्हणलं येतो. आणि म्हणून या माध्यमातून संघटना ही एक बाजूला राहते, संघटनेच्या माध्यमातून आम्ही समाजकारण करतो, परंतु अशा विषयातून समाजासाठी जे काम होतं, समाजाचा जो विकास होतो, समाजाच्या लोकांचं जे संरक्षण होतं ते गरजेचं आहे. आणि म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा या ठिकाणी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतोय. आपण सर्वांनी आपल्या समाज बांधवांना सांगितलं पाहिजे की आता एक दिवस का होईना दुकानं बंद ठेवा, घरातली कामं बाजूला ठेवा आणि पूर्ण कुटुंबासहित या ठिकाणी येऊन इथे कमीत कमी दोन ते अडीच तीन हजाराचा तुम्ही मॉब दाखवा. प्रशासन हललं पाहिजे, त्यामध्ये बळीराम इंगळे मोठे होतील आणि मग आम्ही काय करू असा विचार कोणी करू नका. बळीराम इंगळे आपल्यासाठी नेतृत्व करतायत, त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही कोणताही विचार न करता आम्ही त्यांना बिनशर्त म्हणतो, सरळ सरळ पाठिंबा दिलाय, कारण त्यामध्ये चर्मकार समाजाचं हित आहे. आणि ज्या ठिकाणी चर्मकार बांधवांचं, गटाई कामगारांचं हित असेल तिथे आम्ही संघटना बघत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाला सुद्धा सांगू इच्छितो की त्यांच्या ठराविक मागण्या आहेत की प्रत्येक गटाई कामगाराला मीरा भाईंदर क्षेत्रात नवीन गटाई स्टॉलला परवानगी दिली पाहिजे, मिळकत पावती दिली पाहिजे, तसंच जागा त्यांनी उपलब्ध करून दिली पाहिजे, ही तर गरजेची गोष्ट आहे. कारण आम्ही गेलो होतो, तावरे साहेब, माने साहेब, आम्ही सर्व त्या ठिकाणी, त्यांनी सांगितलं फक्त पासष्ट स्टॉल आहेत, म्हणजे बाकीच्यांनी काय घरी जायचं का, गावाला जायचं का, बाकीच्यांनी कुठं जायचं, बाकीच्यांनी जगायचं नाही का? तर तसं झालं नाही पाहिजे. आणि समाजाला पण मी सांगेल की एकाने चार स्टॉल, पाच स्टॉल, सहा स्टॉल करू नका, त्यामुळे चांगल्या गटाई कामगाराचं ज्याचा उदरनिर्वाह त्या स्टॉलवर आहे त्याचं नुकसान होतं. संत शिरोमणी रविदास महाराजांचं भवन या ठिकाणी होणं गरजेचं आहे. ही मागणी आम्ही बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जेव्हा सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्या समोर मांडलेले आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याचा जी आर आलेला नाही. तो जी आर साठी आम्ही दोन आंदोलनं केली, एक आझाद मैदान येथे गेलं, दुसरं नागपूरला गेलं. आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आता तो जी आर जर आला तर त्या जी आर ची कॉपी तावरे साहेब तुम्हाला फॉरवर्ड करतील आणि त्यानुसार आपण फॉलोअप घेऊन महानगरपालिकेला कळवू की बाबा शासनाचा जी आर आलेला आहे, तुम्हाला किमान पाच एकर जागा भवनासाठी आणि एक पाच कोटी तुम्हाला देणं भाग भाग आहे. तो एक आपला <clears throat> मुद्दा निकालात निघू शकतो, कारण तो मोठ्या प्रमाणावर आपण तो घेतलेला आहे. तसंच तिसरं, मीरा भाईंदर शहरातील शासकीय जागेवर घरकुल योजना राबवून गटाई कामगारांना मोफत घरं दिली पाहिजेत. कारण मुंबई ही गटाई कामगारांची सुद्धा आहे, मुंबई ही धनिकांची नाही आहे, ते श्रमिकांची आहे. आणि म्हणून जे या ठिकाणी अनेक वर्षापासून म्हणजे महानगरपालिकाचा जन्म जेव्हा झाला नव्हता त्याच्या आधीपासून जे गटाई बांधव या ठिकाणी राहत आहेत, व्यवसाय करतायत, त्यांना सुरक्षित करणं, संरक्षण देणं आणि त्यांचा विचार करणं हे शासनाचं, प्रशासनाचं काम आहे. आणि त्या कामाचं ते दुर्लक्ष करतात म्हणून पाठ पाठपुरावा करणं हे आपलं समाज म्हणून, संघटना म्हणून एक कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. आम्ही रिपब्लिकन चर्मकार युनियनच्या सोबत आहोत असंच मी या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीर करतो. ज्या ज्या ठिकाणी आमची तुम्हाला आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला आवाज द्या. आम्ही संपूर्ण ताकद या ठिकाणी म्हणजे संपूर्ण देशाची ताकद आमची या ठिकाणी लावायला तयार आहोत. पूर्ण राज्यभराचं सुद्धा आम्ही आंदोलन या ठिकाणी छेडू शकतो. आम्ही आमच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये सांगू शकतो की या ठिकाणी मोठं आंदोलन आपण करतोय, तर तुम्ही जसं तावरे साहेबांना कळवा, आम्ही तुमच्या सोबत आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास, जय हिंद.
धन्यवाद साहेब, आपण आपल्या खूप मोलाचा.